नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो 5 मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, MIDC, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू 7588601485 व 9834164027. धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करून अंमलबजावणी करण्यासाठी धनगर समाज बांधव आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक. सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात रविवारी प्रत्येक तालुक्याच्या आमदार यांच्या निवासस्थानाला घेराव घालून त्यांची भूमिका काय आहे याबाबत विचारणा केली असता भाजपचे पदाधिकारी व धनगर समाज बांधव यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. धनगर समाज बांधव आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या घराला घेराव घालणार होते, परंतु आमदार कल्याण शेट्टी यांनी विनंती केली की आपण घरी न येता कार्यालयाकडे येण्याची विनंती केली आणि सकाळी 11 वाजता मी येणार असल्याचे त्यांनी सांगितले. पण 12 वाजून 10 मिनिटांपर्यंत आमदार आले नसल्याने समाज बांधव आमदार यांच्या घरावर घेराव घालण्यासाठी आग्रही भूमिका घेतली असता भाजपाचे पदाधिकारी हे आमदार आहेत, येतील, थोडा वेळ थांबा, रात्री उशिरा आले आहेत, आपणास दम नाही का, अशा प्रकारचे उत्तर दिल्याने धनगर समाज बांधव आणि भाजपचे पदाधिकारी यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. 10 मिनिटांनी आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे आगमन झाले आणि त्यांनी पाठिंब्याचं पत्र दिल्याने वातावरण निवळले.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अक्कलकोट.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.